नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी balbharati इयत्ता तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1998 साली प्रकाशित झालं. धडा आहे तेनाली रामा आणि या धड्याचे लेखक आहेत म. स. घोलप.
संध्याकाळची वेळ होती. तेनालीरामा आपल्या घरातील दिवाणखान्यात बसला होता. त्यावेळी काही माणसे गुपचूप त्याच्या घरात घुसली आणि एका खोलीत लपून बसली. तेनालीरामा चाणाक्ष होता. त्याने त्या माणसांना आपल्या बागेत शिरल्यापासूनच पाहिले होते. त्यांच्या हालचालीवरून ते चोर असल्याचे त्याने ओळखले होते. तेनालीरामाने आपल्या पत्नीला व मुलाला बोलावले आणि थोड्या मोठ्यानेच तो म्हणाला, सध्या राजधानीत चोरांचा फार सुळसुळाट झालेला आहे. आपल्या घरावर सुद्धा त्यांची धाड पडायच्या एखादे वेळी, तेव्हा काळजी घेतलेली बरी. आपण आता घरातील सर्व दागदागिने आणि मौल्यवान वस्तू एकत्र करू. त्या एका भक्कम पेटीत भरू आणि ती पेटी बागेतल्या विहिरीत सोडून देऊ. नंतर ती केव्हाही वर काढता येईल. शेजारच्या खोलीत लपलेले चोर हे बोलणे ऐकत असणारच हे तेनालीरामाला माहिती होते. नंतर तिघांनी घरातील सर्व खोल्यात जाऊन मौल्यवान वस्तू, दागिने, भारी कपडे एकत्र केले आणि दिवाणखान्यात सुरक्षित जागी ते ठेवून दिले. त्यानंतर त्यांनी एक मोठी व भक्कम अशी लोखंडी पेटी आणली. तिच्यात दगड, विटांचे तुकडे व माती भरली आणि ती व्यवस्थित बंद करून तिला कुलूप लावले. तिघांनी मिळून ती पेटी अंगणात नेली. दोरांच्या साहाय्याने ती हळूच बाहेरच्या मोठ्या विहिरीत सोडून दिली आणि घरात येऊन झोपले. तेनालीरामाच्या बोलण्याकडे आणि त्यांच्या हालचालीकडे चोरांचे लक्ष होते. तेनालीरामाने दागिन्यांची पेटी विहिरीत सोडली असे चोरांना वाटले. त्यांचा म्होरक्या म्हणाला देखील, चला हे एक बरं झालं. आता घर फोडायचा त्रास घ्यायला नको. विहिरीतल्या पेटीत दागिने काढून घेऊ म्हणजे झालं. थोडा वेळ जाऊ देऊन ते चोर हळूच बाहेर आले. ते त्या विहिरीकडे गेले. दोघेजण विहिरीत उतरले. पेटी पार पाण्यात बुडाली होती. एवढेच नव्हे तर पेटीवर 3-4 हात पाणी होते. पाणी उपसून पेटी मोकळी करायची व ती फोडून आतील सामान पळवायचेच असे त्यांनी ठरवले आणि पाणी उपसायला सुरुवात केली. तेनालीरामा जागाच होता. चोर विहिरीकडे जाताच तो हळूच बाहेर पडला. चोर आपल्याला दिसतील पण आपण चोरांना दिसणार नाही अशा रीतीने तो आडोशाला उभा राहिला. चोरांनी विहिरीचे पाणी उपसायला सुरुवात करताच तेनालीरामा बागेत गेला. हाती फावडे घेऊन वाफ्यावाफ्याने बागेला पाणी देऊ लागला. अगदी शांतपणे आवाज न करता त्याचे काम चाललेले होते. इकडे चोर पाणी उपसत होते, पण विहिरीचे पाणी काही हटेना, पेटी काही दिसेना. तेनालीरामाचे बागेला पाणी द्यायचे काम चालूच होते. संपूर्ण बागेला पाणी देऊन झाले. दिवस उजाडायची वेळ झाली. तेनालीरामा हळूच आपल्या बागेजवळ गेला आणि घरच्या दारातून चोरांना मोठ्याने म्हणाला, गड्यांनो, बागेला भरपूर पाणी देऊन झालं आहे, तेव्हा तुम्ही आता आपलं काम थांबवा आणि जा. मी तुम्हाला आनंदानं सुट्टी देत आहे. तेनालीरामाचे बोलणे ऐकून चोर अगदी घाबरून गेले. त्यांनी तेथून पोबारा केला. लाभ नाही तर नाही, पण निदान पकडलो गेलो नाही हे काय थोडं झालं? असे म्हणून त्यांनी आपले समाधान करून घेतले.